स्वागत आहे शेतकरी मित्रांनो तुमचे Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत दोन हजार पंचवीस सव्वीससाठी जाहीर झालेले तूर व सोयाबीनचे हमी बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला दोन हजार पंचवीस सव्वीससाठी भाव मिळालेला आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये. तर सोयाबीनला दोन हजार चोवीस पंचवीससाठी भाव होता चार हजार आठशे ब्याण्णव रुपये. ह्या वर्षीच्या हमीभावामध्ये सोयाबीनमध्ये जवळपास चारशे छत्तीस रुपयांची वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुरीला दोन हजार पंचवीस सव्वीससाठी भाव मिळालेला आहे आठ हजार रुपये. तर तुरीला दोन हजार चोवीस पंचवीससाठी हमी भाव होता सात हजार पाचशे पन्नास रुपये. यावर्षी तुरीच्या हमीभावामध्ये जवळपास चारशे पन्नास रुपयांची वाढ झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.